श्री स्वामी समर्थ. तर हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी ही रेसिपी बनवलेली आहे. तर आज आपण बनवलेला आहे इथे सुगंधित धूप बनवलेला आहे. तर हा धूप आपण कशापासून बनवलेला आहे ते पाहणार आहोत. तर आपण सुकलेल्या फुलांपासून हा धूप बनवलेला आहे. तर आपण प्रथम स्वामींना हा धूपाने ओवाळून आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तर पाहू शकता सुगंधित धूप आपला किती सुंदर असा झालेला आहे आणि सर्व घरामध्ये हा सुगंध दरवळत आहे. एवढा खूप सुंदर असा हा धूप तयार झालेला आहे घरगुती आणि आयुर्वेदिक असा हा धूप तयार झालेला आहे. तर इथे पाहू शकता भरपूर असा आपण धूप बनवलेला आहे. तर सुकलेल्या फुलापासून इथे गुलाबाची, झेंडूची भरपूर अशी मी फुलं हे फक्त मी दाखवायला घेतलेले आहेत, पण भरपूर असं मी सामग्री ह्याच्यामध्ये घातलेली आहे धूपमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही त्यासाठी शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर नक्कीच हा फॉर्म्युला तुम्ही घरच्या घरी ट्राय करून पहा. मार्केटच्या महागड्या अगरबत्ती धूपपेक्षा घरगुती तुम्ही असा धूप जर बनवला तर नक्कीच घरामध्ये सुगंध आणि निगेटिव्हिटी जाऊन पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह शक्ती घरामध्ये आपल्या वास करत राहील. तर त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी हा धूप बनवून पहा. तर पाहू शकता खूप छान असा सुगंध दरवळला आहे आणि खूप वास घरामध्ये सर्व पसरलेला आहे. तर नक्कीच हा फॉर्म्युला तुम्ही ट्राय करून पहा. तर चला आपण रेसिपी कशी आहे ती पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य सर्व पाहणार आहोत. तर पाहू शकता आता आपण इथे हे वाळलेली फुलं आहेत, हे छान असे उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. हे झेंडूची फुलं आहेत, ह्याच्यामध्येच तुळस आहेत, तमालपत्री आहे. तर हे छान असं सुकलेलं आहे, पाहू शकता छान असं वाळवून घेतलेलं आहे. तर आपण बनवणार आहोत आज धूप बनवणार आहोत घरगुती सर्व आयुर्वेदिक ह्याच्यापासून आपण धूप बनवणार आहोत. अगदी तुळशीपत्र, तमालपत्र, कापूर सगळं आपण हे इथं घेऊन आयुर्वेदिक असा घरच्या घरी मस्त असा धूप बनवणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर आपण काय केलेलं आहे, हे छान अशी फुलं सुकवून घेतलेत आणि ह्याच्यामध्येच आपण तुळसपत्र, तमालपत्र वाळवून घेतलेलं आहे. आणि आता आपण इथं साहित्य काय घेणार आहोत ते पाहणार आहोत.
तर ते आपण सगळं मिक्सरला दळलेलं आहे. आपण मिक्सरच्या ह्याच्यामध्ये घालून हे छान असं दळले आणि छान असं चाळूनसुद्धा घेतलेलं आहे. तर मस्त असं बारीक झालेलं आहे, पाहू शकता. तर हे भरपूर असं झालेलं आहे. आता त्यासाठी साहित्य काय आपण घेतले पाहूया. तर इथे घेतलेलं आहे मी गोमूत्र, एक बॉटल गोमूत्र घेतलेलं आहे. इथे घेतलेलं आहे गुलाबजल, एक बॉटल घेतलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा लोबान धूप घेतलेला आहे. आपण बारीक कुटणार आहोत, मिक्सरला कुटणार आहोत. हा लोबान धूप आहे. त्याचबरोबर इथे आहे भरपूर असा कापूर घेतलेला आहे आणि भरपूर असं दालचिनी लवंग घेतलेले आहे. आणि इथे आहे चंदन पावडर, हे आयुर्वेदिक दुकानात मिळेल तुम्हाला. चंदन पावडर आपण एक पॅकेट असं घेतलेलं आहे. तर हे आपण आता इथे मिक्सर घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण हे सगळं दळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये थोडीशी फुलं टाकून घेतलेली आहेत आणि ह्याच्यामध्येच आपण आता हे सगळं द अगदी बारीक वाटण करून घेणार आहोत. ही पावडर ऑलरेडी बारीक आहे तर आपण नंतर घालणार आहोत. तर छान असं हे बारीक कुटून घेणार आहोत आणि मिक्स करण्यासाठी. तर खूप छान असा धूप होतो आणि त्याचबरोबर इथे छान असं आपण हे बारीक दळून घेतलेलं आहे. तर आपण आता हे जे मिक्सरला बारीक कुटून घेऊया कापूर वगैरे. तर इथे पाहू शकता छान असं आपलं बारीक कुटून झालेलं आहे. आता हा लोबान धूप आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि परत ह्याची छान अशी पावडर करून घेऊया. तर इथे पाहू शकता छान असं कुटून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये घेऊन चाळून घ्यायचं आहे. सगळं आपण चाळून घेऊया. आता आता आपण सर्व हे चाळून घेतलेलं आहे, पाहू शकता लोबान धूप वगैरे सगळं मिक्स केलेलं आहे. आता आपण ही जे चंदन पावडर आहे ते ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ती सुद्धा आपण छान अशी हाताने मिक्स करून घ्यायची आहे ह्याच्यामध्ये. आता आपण तूप घालणार आहोत. तूप आणि तेल ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आपण आता तेल घालून घेणार आहोत. तर हे पाहू शकता मोहरी तेल घेतलेलं आहे मी. मोहरीचं तेल आपण ह्याच्यात घालून घेऊया. एक वाटीभर तर असं तेल घालून घ्यायचे, पाहू शकता. आणि त्याचबरोबर आता इथे मी तूपसुद्धा घेतलेलं आहे. तूप तूप थोडंसं गरम केलेलं आहे आणि आता आपण हे घालून घेऊया.
आता हे सगळं मिश्रण अगोदर एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर गुलाबजल आणि त्यानंतर गोमूत्र पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. हे मिक्स हाताने छान असं करून घेऊया अगोदर. आपण पाच ते सहा अशा गाईच्या गोवऱ्या घेतल्यात, तर आपण काय करणार आहोत, त्या भिजत घालणार आहोत, जेणेकरून आपण जे मिश्रण केले त्याच्यामध्ये भिजल्यानंतर छान असं बायडिंग येण्यासाठी हे आपल्याला उपयोगी पडेल. कारण आपल्याला शेण मिळालेलं नाही आहे गाईचं, तर गोवऱ्या होत्या ते आपण आता भिजत अशा घालून तेच यूज करणार आहोत. तर हे छान असं एक अर्धा तास असं भिजून देऊया, जेणेकरून ते पूर्ण असं छान असं बारीक होऊन जाईल. ते आपले हे गोवऱ्या जे आहेत त्या भिजलेले आहेत. तर आपण आता इथे मिक्सर घेतला आहे आणि या मिक्सरमध्ये टाकून देऊया. मिक्सरला पण टाकून हे छान असं बारीक वाटण करून घेऊया. तर इथे आपण पाहू शकता गोवऱ्या छान अशा बारीक केलेल्या आहेत. आता आपण काय करायचे, आता जे इथे आपण भरपूर असं मिश्रण केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण आता हे घालून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं याला बायडिंग येईल. कारण आपल्याला हे गाईचं शेण मिळालं नव्हतं, तर हे गोवऱ्या छान अशा आपल्या ऑलरेडी तयार होत्या, तर आपण अशा पद्धतीने त्याचं हे केले. तर आता आपण काय करायचं आहे, हे सगळं मिश्रण करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या धूपला छान असं बायडिंग येईल. तर पाहू शकता आता पूर्ण असं आपण हाताने गोळा करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण गोमूत्र आणि हे घालून घ्यायचे. तर इथे गोमूत्राची बॉटल पण आहे. आता मी हे गोमूत्र आहे ते सर्व असं घालून घेणार आहे. आणि हे जे आहे गुलाबजल, तर गुलाबजल पण आपण सर्व घालून घेऊया. आणि आता एक छान असा ह्याचा घट्ट गोळा मळून घेणार आहोत. आता आपण एक छान असा ह्याचा गोळा घट्ट असा मळून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही आपला गोळा छान असा मळून झालेला आहे. आता आपण इथे धूप असं बनवून घेणार आहोत हातावरती. तर हे पहा, तर आपण काय करायचं आहे, ह्या वाती आपण घेतलेल्या आहेत, कापूस घेतलेला आहे. तर एक एक वाती अशा घालून ह्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीनं जो कापूस आहे ती अशी वात होईल अशा पद्धतीनं आपण हे छान असं धूप तेवढ्या आकाराचं करून घ्यायचे. तर हे पाहू शकता, आता आपण कापसाच्या वाती अशा घेतलेल्या आहेत, पाहू शकता. अशा पद्धतीने एवढी तरी धूप आपली झाली पाहिजे. तर वरती येईल असा हा कापूस आपण ठेवणार आहोत, जेणेकरून आपण जर धूप लावताना लगेच पेट घे घेईल ते आणि छान असा आपला धूप जळला जाईल. त्यासाठी आपण कापसाची वात आतमध्ये घातलेली आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण सर्व करून घेणार आहोत. किती छान झालेला आहे पहा. तर आता आपण इथे ठेवून देऊया. अशा पद्धतीने सर्व आपण धूपबत्ती करून घेऊया. इथे पाहू शकता आपल्या भरपूर अशा अगरबत्ती इथे धूप अगरबत्ती तयार झालेल्या आहेत. पाहू शकता अगदी मी मोठी साईज घेतली आहे, कारण जे आपण कापूस होती वाती त्या थोड्याशा मोठ्या होत्या, त्यामुळे जराशी मोठी झालेली आहे साईज, पण चालू शकतं. भरपूर वेळ हा धूप चालत राहील, एवढा छान असा धूप इथे आपला तयार झालेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे, हे उन्हामध्ये ठेवून देणार आहोत. तर एक दिवस छान असं कडकडीत उन्हामध्ये छान असं सुकलं पाहिजे, वाळलं पाहिजे. आणि हे लगेच सुकतं, कारण ह्याच्यामध्ये फुलं असल्यामुळे ऑलरेडी फुलं पण सुकलेली होती, त्यामुळे हे एक ते दोन दिवसात छान असं सुकून जाईल. त्यानंतर आपण हा धूप छान असा लावून पाहणार आहोत किती सुगंध देतोय. तर चला दोन दिवस आपण कडकडीत उन्हात असंच ठेवून देऊया. तर इथे पाहू शकता आपला धूप छान असा सुकलेला आहे. पाहू शकता सर्व सुकलेला आहे आणि एक दोन दिवसातच छान असा सुकलेला आहे, लगेच सुकून जातो, कारण सुकलेल्या फुलामुळे ते काय ओलं जास्त राहत नाही, लगेच सुकला जातो. तर भरपूर असा आपला धूप तयार झालेला आहे आणि छान असा सुकलेला आहे. तर आता आपण एक धूप अगरबत्ती इथे जाळून पाहूया. तर पाहू शकता आता किती छान असा आपला धूप तयार झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. हा फॉर्म्युला नक्कीच तुमच्या उपयोगी पडेल. घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीने धूप बनवू शकता. पाहू शकता खूप सुंदर असा धूप झालेला आहे. श्री स्वामी समर्थ. तर पाहू शकता आपला छान असा हा फॉर्म्युला इथे तयार आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओसहित. तोपर्यंत असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि लाईक करा. Thank you so much.